दादा, तुमचं नाव काय दादा?
दत्ताराम आखाडे.
दत्ताराम आखाडे हे दादा आहेत.
आखाडे.
अ, तुम्ही कुठल्या तालुक्यामध्ये राहता?
आम्ही महाड तालुक्यात राहतो.
महाड तालुक्यामध्ये.
हा
अ, म्हणजे ह्या साईडला आहे तो महाड तालुका आहे का?
हा आता आपण आहे ते उभे बाउंड्रीवरती आहेत, रत्नागिरी आणि रायगडची.
ही बाउंड्री आहे. हा, ह्या साईडला महाड तालुका, हा mandangad तालुका.
तर हे इकडे लागला महाड तालुका आणि हे mandangad तालुका. त्याच्या देवाडोंगरला म्हणतो आमचे चार तालुके दोन जिल्हे, दोन जिल्हे.
चार तालुके दोन जिल्हे.
हा हा khed, Dapoli, mandangad आणि महाड आणि रायगड आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे
अ, चार तालुके कुठले? mandangad आणि महाड, दोन जिल्हे. म्हणजे तुम्ही आता महाड म्हणजे रायगडमध्ये, रायगडमध्ये ना.
रायगडमध्ये आलो. हा,
आणि जर तुमची इकडची जास्त म्हणजे स्थानिक लोक आम्ही बघितली इकडे गावामध्ये येऊन जास्त तरी घर बंद दिसत आहेत, याचं पाठीमागचं कारण काय दादा?
इथं पाटण्याचं कारण आहे कसं आहे, इथं पाण्याची सोय नव्हती पहिली. म्हणजे आम्ही बोलवच्या धरणावरून पाणी आणायचो, पण पाणी जायला वाहतूक जास्त बोलवच्या धरणावरून आणल्यामुळे लोक इथं कंटाळले अक्षरशः.
पाण्याची सोय नव्हती. हा, कंटाळले.
संसार करायचा म्हणलं तर रानात जनावर वगैरे ठेवत नाहीत, त्यामुळे शेती बंद झाली.
हा
इथं पाणी तेवढी वाहतूक आणून गुरांना म्हैसांना पाणी पाजायचं म्हणल्यानंतर तोही माणसांना जास्त झाला.
हा बरं. हा, म्हणजे काय एवढ्या डोंगरावरती एवढं पाणी येऊ येऊ शक पाणी चढायचं, बरोबर.
एवढ्या डोंगरात ते पाच किलोमीटर खालना घेऊन पाणी चढायचं आणि ते पाणी आणून वतायचा, दोन अख्खा दिवस तो पाण्यासाठी जायचा.
हा,
त्याच्यामुळे मग ते पाणी वगैरे आणण्यासाठी लोक आपली कंटाळून दोन दोन गुरं विकून टाकून सीधे मुंबई घाटकोपरला कामराज न्यायला राहतात.
तुम्हाला दाखवतो khed तालुक्याची बाउंड्री आणि Dapoli तालुक्याची बाउंड्री. तुम्हाला दादा दाखवणार आहेत.
इकडे khed आहे.
कुठल्या साईडला khed आहे?
हे khed उजव्या साईडला.
या साईडला khed, म्हणजे ह्या रोडच्या ह्या पलीकडे काय, म्हणजे ही बाउंड्री आहे.
हा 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 पलीकडे ही बाउंड्री. हा
ही रोड आहे ना, याच्या साईडला khed आणि Dapoli कुठे आहे? हे बघा, ह्या ह्या साईडला Dapoli आहे.
इकडे डाव्या बाजूला
म्हणजे ही गुरं वगैरे चरतात ती Dapoli साईड काय, ही दापोला तालुका आणि त्या साईडला आहे तो khed.
Dapoli Dapoli. हा khed.
नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहेत. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी जातोय ना की ज्या गावामध्ये चार तालुके आणि दोन जिल्हे विभागलेले आहेत. त्या गावाचं नाव आहे devacha dongar. devacha dongar या ना गावाकडे आपण आज जाणार आहोत. आपण गेल्या वर्षी देखील ना पावसाळ्यामध्ये गेलेलो devacha dongar या गावाकडे, तर त्यावेळी तुम्हाला मी दाखवलं नव्हता की रस्ता कशा पद्धतीने आपण कसं कसं जायचं आहे त्या गावापर्यंत पोहोचायचं आहे ते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ना तुम्हाला devacha dongar या गावाकडे कसं जायचं आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा, कारण हे एक ठिकाण असं आहे ना की ज्या गावामध्ये दोन जिल्हे म्हणजे रायगड आणि रत्नागिरी आणि चार तालुके म्हणजे mandangad, khed, Dapoli आणि महाड हे चार तालुके ना एकाच गावामध्ये येतात. तर चला हे बघूया आपण कुठं गाव आहे आणि कोणत्या स्पॉटला आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला जास्त उशीर न करताना आता आपण निघूया. आपण आता आहोत मंडणगडमधून. तुम्हाला मी दाखवतो मंडणगडमधून त्या गावापर्यंत आपल्याला कसं पोहोचायचं ते. तर चला जास्त उशीर न करता आपण निघूया. आपल्यासोबत आहेत साजिद भाई आणि किरण दादा आहेत, त्यांच्यासोबत आपण गाडीवरनं आता निघणार आहोत. चला हे बघा, आता ना आपण मंडणगडमधून निघतोय. आपल्यासोबत आहे साजिद भाई आणि इकडे आहेत किरण दादा. यांच्या पण यूट्यूब चॅनलचं नाव आहे काय?
साजिद kokan.
Sajid kokan blogs. आणि किरण दादाच्या चॅनलचं नाव आहे किरण धामणे ब्लॉग्स. तर दोघांच्या चॅनलला देखील ना नवीन असाल ना तर दोघांच्या चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि आपला देखील यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण गाडीवरून निघतोय मंडणगडवरून. तर चला कशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे ना, या रोडने आपल्याला जायचं आहे, तर कशा पद्धतीने रोड आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तिकडे गेल्यावर आपल्याला संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे मी. चला निघूयात.
हे बघा इकडं आहे ना हा
आता ना आपण mandangad मधून निघालो आहे आणि mandangad वरून ना हा रोड आहे ना सरळ जातो तो मुंबई साईडला रोड जातो या साईडला, आणि इकडनं आपल्याला ले राईटला जायचं आहे. हा Dapoli फाटा आहे, Dapoli फाट्यामधून राईट आपल्याला मारायचा आहे. आणि इकडनं राईट गेल्याच्या नंतर आपल्याला समोर दोन तीन गावं लागणार आहेत. पहिलं आपल्याला कुंबळा गाव लागेल, त्याच्यानंतर दहागाव लागेल. जशी जशी तुम्हाला गावं लागतील ना तसे तुम्हाला स्पॉट मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण जेणेकरून जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही या रोड पाहून आहे ना नक्की याल आपले व्हिडिओ पाहून. तर चला तुम्हाला दाखवतो कुठली कुठली गावं लागत आहेत ती. आता ना आपण कुंबले गावामध्ये एंट्री केली. आपल्याला पहिलंच गाव लागतं ना ते कुंबले गाव लागतं इकडे.
मुंबई गाडी इकडून मिळते, इथून आता आतमध्ये जायला
महाडमध्ये इथनं mahad ला जातोय.
बघा इकडे आहे ना हा रोड आहे ना तो आपल्या Dapoli च्या रोडला जातो आणि या साईडला रोड जातो ना तो mahad साईडला रोड जातो. आणि इकडनं आपल्याला ना आतमध्ये पुढे जायचं आहे. आतमध्ये पुढे गाव आहे आपल्याला दहा गाव म्हणून, तर दहा गावच्या पुढे निघून ना आपल्याला तिकडे नंतर मग तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आपल्याला devacha dongar इकडे जायचं आहे ते. बघा हा दहा गाव आहे या साईडला आणि इकडनं आपल्याला निघून आहे ना इकडनं जायचं. आणि इकडनं मला वाटतं तीन ते चार किलोमीटर अंतरावरती ना devacha dongar या गावाकडे जायला ना रोड गेला आहे लेफ्ट साईडला, तिकडे आपल्याला निघून जायचं आहे. हे बघा आपल्याला ना लालपरी पण बघायला भेटली, Dapoli mandangad गाडी आहे ही. आणि असे आपल्याला ना दहा गाव सोडल्याच्या नंतर ना बरीचशी अशी छोटी मोठी आपल्याला अशी गावं लागतात. हे बघा आपण आहे ना फायनली आहे ना आपण जो टर्न घेणार होतो ना लेफ्ट टर्न, त्या गावाचं नाव आहे चिंचाळी म्हणून गाव आहे, तिकडनं आता लेफ्ट टर्न घेणार त्या स्पॉटला आपण आलेलो आहोत. हे बघा इकडे चिंचाळीचा बोर्ड लावलेला आहे आणि इकडे असं मंदिर आहे, तुम्हाला इकडे मंदिर दिसेल महादेवाचं. आणि बघा इकडे devacha dongar म्हणून इकडे गावाला गावा साईडला जायला ना बोर्ड लावलेला आहे. आता आपल्याला ना हा रोड जातो Dapoli साईडला आणि हा रोड आहे ना तो जातो devacha dongar.
थांबा.
हे बघा इकडे बोर्ड लावलेला आहे मोठा devacha dongar. इकडे वरती ना अशी भरपूर गावं आहेत, जामगे, सातेरे, अजून अशी बरीच गावं आहेत. त्या तिकडे आपल्याला devacha dongar या गावा साईडला जायचं इकडनं. आणि हा रोड आहे ना हा रोड इकडे कुंबल्या साईडला रोड गेलाय आणि हा रोड आहे ना तो गेलाय Dapoli साईडला. आणि या साईडला आपल्याला या आतमध्ये इकडनं जायचं आहे devacha dongar या गावाकडे.
हे बघा devacha dongar आहे ना, या आपल्या कमानी लावलेली आहे. कमानीच्या आतमध्ये आपण एंट्री करतो इकडनं. हा मेन रोड आहे आणि इकडे ना Dapoli रोड आहे आणि या साईडला इकडे mandangad रोड आहे. तर इकडे आपण आता ना एंट्री करणार आहोत. तर चला बघूया आपण कशा पद्धतीने छोटी मोठी गावं लागतात आणि आपल्याला जी कशी कशी वळणं लागतात ना मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आता इकडनं ना कंटिन्यू वॉचिंग करा, कारण तुम्हाला समजेल कशा पद्धतीने आपल्याला या रोडमधून आपल्या devacha dongar या गावाकडे जायचं आहे. चला निघूया.
आता हे बघा पुढे आलात ना एक छोटासा बघा इथं मोठ्या मोठ्या पावसामुळे ना काल परवा इकडे वरून पाणी गेलं असेल, बघ गेलं एक दिसतंय आपल्याला रोड रस्त्याच्या वरून पाणी गेलंय बघा. आणि बघा हे मस्त वेगळे
हे बघा या नदीला ना भरपूर असं पाणी आलं आहे आणि इकडे ना एक विश्रांती नगर खानवाडी म्हणून एक गाव आहे, तिकडनं आपल्याला सरळ निघून जायचं आहे. इकडे पण एक वरती रोड गेला आहे, तो रोड आपल्याला त्या रोडला जायचं नाही आहे, आपल्याला सरळ निघून जायचं आहे. इकडे विश्रांती नगर खानवाडी म्हणून गाव आहे, इकडे नाही जायचं आपल्याला. इकडनं जाताना आपल्याला सरळ निघून जायचं आहे
एक चौथा रोड आहे इकडे
आणि इकडनं पण ना आपल्याला सरळच निघून जायचं. इकडे लेफ्ट आपल्याला घ्यायचं नाही, इकडे सरळ निघून जायचं या साईडला खालती.
जो मेन रोड आहे ना मोठा रोड, ते साईज होती मंडळी आहे ना. आपण ते जामगे मोल जामगे
आपण ना चिं चिंचाळीमधून ना आलो ना आतमध्ये एंट्री केली ना की आपल्याला ना पहिलंच गाव लागतो जामगे म्हणून. त्या जामगे गावामध्ये आल्यानंतर आपल्याला समजेल की आपल्याला कुठल्या रोडने जायचं ते, कारण इकडनं पण ना आपल्याला पुढे गेल्याच्या नंतर ना दोन क दोन फाटे फुटलेले आहेत. त्या दोन फाटेमधल्या ना आपल्याला कुठल्या साईडचा राईट साईडला जायचं आपल्याला, म्हणजे कुठल्या योग्य दिशेला जायचं नाही तुम्हाला मी दाखवतो. इकडे ना आपल्याला दोन फाटे दिसतील पुढे जाताना.
डाव्या बाजूला डाव्या बाजूला
हे बघा या साईडला आपल्याला वरच्या रोडला जायचं, ह्या रोडला आपल्याला जायचं नाही. इकडे हा गावामध्ये रोड जातो आतमध्ये आणि इकडे ना आपल्याला लेफ्ट साईडला निघून जायचं आहे. या जामगे गावामध्ये आलात ना तर आपण पहिले आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि लेफ्ट करून ना पुढे आपल्याला निघून जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आता ना आपण जामगे गाव सोडून ना आपल्याला पहिला तिकडे राईट घ्यायचा आहे.
राईट.
इकडे आपल्याला समोर निघून नाही जायचं आहे, तिकडे आपल्याला पुढे मंदिर बघायला भेटतो. आपल्याला मंदिराकडे नाही जायचं, आपल्याला इकडनं पहिले राईट घ्यायचं आहे आणि राईट घेतल्यानंतर आपल्याला आतमध्ये रोडला जायचं आहे. या हे बघा आता आहे ना आपण इकडे आपल्याला ना गाव सोडल्याच्या नंतर ना आपल्याला दोन फाटे लागतात, दोन रोड आहेत. आणि हे बघा इकडे लिहिलेलं आहे devacha dongar, इकडनं पाच किलोमीटर अंतरावरती devacha dongar आहे आणि या साईडला एक राईट साईडला रोड गेला आहे. तर आपल्याला ना इकडनं सरळ आल्याच्या नंतर ना इकडे आपलं बोर्ड वाचायला मिळेल devacha dongar म्हणून. इकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, या सरळ रोडला निघून जायचं नाही आपल्याला, इकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि समोरून निघून जायचं. इकडनं आपल्याला पाच किलोमीटर अंतरावरती ना devacha dongar म्हणून गाव लागेल वरती. चला तेव्हा इकडे तीन किलोमीटर आहे ना आता devacha dongar म्हणून गाव आहे आपल्याला. आणि पूर्ण आता ना इकडनं चढण लागते आपल्याला भरपूर मोठी अशी. ती अर्धी चढण आहे ना आपण चढून क्रॉस करून आलोय आहे. आणि रोड आहे ना, रोड एकदम मस्त आहे, पण जरा या साईडला ना दोन्ही साईडला पूर्ण झाडी अशी. तर तुम्ही ना सहजासहजी ना दिवसाच्या टायमामध्ये आलात ना तर योग्य आहे, कारण रात्रीच्या वेळेस ना इकडे येऊ नका, कारण या साईडला ना इकडे मोठे मोठे असे प्राणी आहेत ना, हे इकडे वावरत असतात अशा मोठ्या जंगलामध्ये. कारण हे पूर्ण गाव आहे ना हे जंगलामधून आतमध्ये जाण्यासारखं एक गाव आहे. हे बघा इकडे ना devacha dongar आता आपल्याला दोन किलोमीटर आहे फक्त इकडनं. आणि वरती आल्यानंतर ना पूर्ण असं आपल्याला ना धुका जाणवतो पूर्ण. हे बघा devacha dongar ना, इकडे devacha dongar आता गाव स्टार्ट होईल. तिकडे घरा दिसत असेल घरं पुढे वरती तुम्हाला, तिकडे ना devacha dongar गाव स्टार्ट होईल. आणि या साईडला ना तुम्हाला खरंच मित्रांनो पहिलंच म्हटलेलं मी, आपल्याला महाबळेश्वर सारखी फिलिंग येते बघा. पूर्ण आहेत ना डोंगराच्या वरती ना धुका बघा किती आहे, म्हणजे असे ढग आहेत ना पूर्ण आपल्या डोंगराच्या खालती आल्यासारखे असं वाटतात पायथ्याशी. आणि खूप सुंदर असे आपल्याला वेडी वाकडे ना वळणं आहे तिकडे, आणि ते वळणं क्रॉस करत आपल्याला वरती आता निघून जायचंय. चला हे बघा आपण ना वरती घाट रस्ता चढून आल्याच्या नंतर ना आपल्याला पहिल्या स्टार्टिंगला ना इकडे गाव पाहायला मिळतो devacha dongar. त्या देवाचा डोंगरला ना गावाला स्टार्ट झाले इकडे. आणि इकडे ना भरपूर अशा आळे आहेत, चार का पाच आले आहेत, म्हणजे जामगे devacha dongar, अजून तुळशी devacha dongar, अशी वेगवेगळे वेगळे गावं आहेत. आपल्या इकडनं जायचं ना, हे बघा आपल्याला ना इकडे नाही जायचं, इकडे धनगरवाडी, जामगे devacha dongar इकडे धनगरवाडी आहे, तर आपल्याला या रोडला जायचं इकडे निघून. इकडे वरती स्वयंभू शंकराचं मंदिर आहे, ते बघा इथे बोर्ड दिसत असेल तुम्हाला, या राईटला आपल्याला निघून जायचं, इकडनं सरळच निघून जायचं आपल्याला. आणि बघा इकडे मस्त एक आहे ना शेती केलेली आहे आणि नॅचरल विहीर बघा कशी एकदम खूप सुंदर अशी आपल्याला विहीर पाहायला मिळते. तर आता ना मित्रांनो आपण देवाच्या डोंगर इथे पोहोचलेलो आहेत आणि जिथे स्वयंभू शंकराचं मंदिर आहे ना तिकडे जायला आपण आता थोड्याशा पायऱ्या आहेत, नाही नाही करून चाळीस ते पन्नास पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढत आहेत ना आपण वरती जातोय. इकडनं पाठीमागून ना साजिद आहे आणि किरण दादा येतोय. आणि इकडे ना धुकं जास्त आहे, धुकं जास्त का असल्या कारणाने तुम्हाला जास्त आहे ना आजूबाजूचा परिसर आहे ना पूर्ण धुक्याने दिसत असेल. आणि हिरवगार निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे मंदिर आहे, धुक्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. ह्या मंदिरामध्ये ना स्वयंभू शंकर यांचे ना इथे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं स्वयंभू शंकराचं. आणि इकडे ना महाशिवरात्रीला ना मोठी अशी जत्रा भरते. गेल्या वर्षी ना आम्ही इकडे आलेलो, ते आम्हाला गावकऱ्यांनी सांगितलं की महाशिवरात्रीला ना मोठी अशी जत्रा भरते. ती जत्रा आहे ना लोक भरपूर दूर दूरवरून पाहायला येतात. तर तुम्हाला पण जर यायचं असेल ना तर महाशिवरात्रीच्या दिवशी या या स्वयंभू शंकराच्या मंदिरामध्ये. तर चला बघूया आतमध्ये आपण स्वयंभू शंकराचं मंदिर.
आता मंदिरामध्ये आपण एंट्री करतो आतमध्ये. हेच ते devacha dongar येथील स्वयंभू शंकराचं मंदिर. हे शिवशंकराचं मंदिर आहे इकडे. आणि आपण आहे ना इकडे दर्शन घेऊन आहे ना आता इकडे तुम्हाला बाहेर दाखवतो. या साईडला ना पूर्ण असा मोठा डोंगर आहे. हा devacha dongar यासाठी म्हटला जातो कारण पूर्ण ना डोंगराच्या वरती आपल्याला स्वयंभू शंकराचं मंदिर पाहायला मिळतं. आणि या साईडला ना पूर्ण खोल खाई, म्हणजे आपण इकडनं या रस्त्यावरून इकडनं आलो इकडनं, पण तुम्हाला तो रस्ता दिसत पण नसेल, एवढा मोठा असा डोंगर आहे. आणि पूर्ण इकडे या साईडला धुकं आहे चारी साईडला. इकडे तुम्हाला दिसत असेल साजिद भाई आहेत, ते पण तुम्हाला दाखवतात व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांच्या देखील चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि बघा या साईडला इकडे पूर्ण इकडे धुकं आहे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो इकडे ना स्वयंभू शंकराचं मंदिर होतं, तिकडनं आपण ना पहिलं आपल्याला गाव गाव लागतं तामाने devacha dongar. या गावामध्ये आपण आता एंट्री करतोय. आणि हा ना कच्चा रोड आहे आणि धुकं असल्या कारणाने ना आपल्याला इकडे गाव दिसत नाही. समोरच आहे ना इकडे गाव आहे समोरच, पण धुकं आहे त्यामुळे आपल्याला गाव दिसत नाही. म्हणजे वीस मीटर अंतरावरच आपल्याला गाव पाहायला मिळतो. हा आहे तामाने devacha dongar. या गावामध्ये आपण एंट्री केली आता. तर मंडळी फायनली आपण पोहोचलोय devacha dongar या गावामध्ये. या गावाचं नाव आहे तामाने devacha dongar. या गावामध्ये आपण आलेलो आहेत आणि आपल्याला ना तिकडचे रहिवासी भेटलेले आहेत. आपल्यासोबत हे दादा आहेत. हे दादा, तुमचं नाव काय दादा?
दत्ताराम आखाडे, दत्ताराम आखाडे आखाडे.
दत्ताराम आकाडे. हे दादा आहेत. तुम्ही कुठल्या तालुक्यामध्ये राहता?
आम्ही mahad तालुक्यात राहतो.
mahad तालुक्यामध्ये.
हा
म्हणजे ह्या साईडला आहे तो mahad तालुका आहे का?
हा आता आपण आहे ते उभे बाउंड्रीवरती आहेत रत्नागिरी रायगडची.
ही बाउंड्री आहे. हा, ह्या साईडला mahad तालुका, हा mandangad तालुका.
तर हे इकडे लागला mahad तालुका आणि हे mandangad तालुका. हे आजच्या देवा डोंगरला म्हणतात आमचे चार तालुके दोन जिल्हे, दोन जिल्हे.
चार तालुके दोन जिल्हे.
हा हा khed, Dapoli, mandangad आणि mahad आणि रायगड आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे
चार तालुके कुठले? mandangad आणि mahad, दोन जिल्हे. म्हणजे तुम्ही आता mahad म्हणजे रायगडमध्ये, रायगडमध्ये ना.
रायगडमध्ये आलो. हा
आणि मी काय बोलतोय, तुम्हाला जर इकडे काय राशन पाणी भरायचं असेल किंवा कोण आजारी वगैरे असेल मग तुम्ही कुठे जाता?
आम्ही पालगडला जातो, कारण गाडी मार्ग आमचा Dapoli ह्या रोड असल्यामुळे आम्ही पालगडला जास्त वाहतूक, पालगड आमच्यावरून गाड्या जाणाऱ्या पालगडला जास्त आहे.
पालगडला.
हा
म्हणजे आणि जर तुमची इकडची जास्त म्हणजे स्थानिक लोक आम्ही बघितली इकडे गावामध्ये येऊन जास्त तरी घर बंद दिसत आहेत, याचं पाठीमागचं कारण काय दादा?
इथं पाटण्याचं कारण आहे कसं आहे, इथं पाण्याची सोय नव्हती पहिली. म्हणजे आम्ही बोलवच्या धरणावरून पाणी आणायचो, पण पाणी जायला वाहतूक जास्त बोलवच्या धरणावरून आणल्यामुळे लोक इथं कंटाळले अक्षरशः.
पाण्याची सोय नव्हती. हा, कंटाळली.
संसार करायचा म्हणलं तर रानात जनावर वगैरे ठेवत नाहीत, त्यामुळे शेती बंद झाली.
हा
इथे पाणी तेवढी वाहतूक आणून गुरांना म्हैसांना पाणी पाजायचं म्हणल्यानंतर तोही माणसांना जास्त झाला.
हा बरं. हा, म्हणजे काय एवढ्या डोंगरावरती एवढं पाणी येऊ येऊ शक पाणी चढायचं, बरोबर.
एवढ्या ते पाच किलोमीटर खालनं घेऊन पाणी चढायचं आणि ते पाणी आणून वतायचा, दोन अख्खा दिवस तो पाण्यासाठी जायचा.
हा,
त्याच्यामुळे मग ते पाणी वगैरे आणण्यासाठी लोक आपले कंटाळून दोन दोन गुरं विकून टाकून सीधे मुंबई घाटकोपरला, कामराज राहतात, काही मंडळी कांदिवलीला राहते.
म्हणजे रोजगाराची संधी नसल्यामुळे लोक मुंबई साईडला पळाले.
हा, मजुरी मोलमजुरी नसले. आता आमच्या इथं दुधाला व्यवसाय, दूध म्हणजे तीस रुपये पंचवीस रुपये लिटरने जातो.
दूध
आता पन्नास ने सत्तर रुपये लिटर दूध जातो,
एक मिनिट हा, एक एक मिनिट एक मिनिट. यश इथं बंद झाला, चालू आहे.
नाही चालू आहे ते, बरोबर आहे.
पन्नास रुपये साठ रुपये लिटर बाहेर दूध आहे. आमच्या इथं आता काही इथं जो पर्यटन नसल्यामुळे तो बाहेरून येणारे लोक म्हणजे दुधाचा इथं धंदा नाही, बाजारपेठ जवळपास नाही, त्यामुळे आम्हाला तीस रुपये पंचवीस रुपये द्यावा लागतो.
दूध जवळ पेटला
आम्ही तेव्हा आम्हाला तिच्या आमचा भागत नाही हो इथं दोन दोन एवढी गुरं पाळायची, असा विषय आहे.
द्यावा लागतो, बरोबर आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात या गावामधलं एक वैशिष्ट्य असं आहे की इथं रोजगाराची संधी नाही, पण इकडे हा जो गाव आहे ना devacha dongar, हा गाव महाबळेश्वरपेक्षा कमी नाही, कारण इथं ना एक टुरिझम पॉईंट म्हणून होऊ शकतं.
संधी नाही,
तुम्ही बघितलात इथं पावसाळ्यामध्ये जो वातावरण असतो ना दादा, तो खरोखर उत्तम असं वातावरण आहे.
बरोबर आहे.
आणि दादा आम्ही गेल्या वर्षी पण आलेलो, आम्हाला म्हटलं की महाशिवरात्रीला इथं मोठी यात्रोत्सव असतो म्हणून, महाशिवरात्रीच्या दिवशी मोठा कार्यक्रम असतो, हजार लोक.
महाशिवरात्री म्हणून मोठा कार्यक्रम असतो इथे. आता शेकडोने हजारो लोक इथे येतात. सकाळीपासून दर्शनाला म्हणजे गर्दी एवढी असते तर विचार नका.
हा
सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरपूर पब्लिक येतो महाशिवरात्रीसाठी.
असं म्हणजे हा जिल्हा आपला कुठे, रायगड जिल्हा आणि mahad तालुक्यामध्ये.
हा रायगडमध्ये mahad तालुका. हा, आता हे mandangad तालुका.
आता तुम्हाला आपण बघितलं हे mandangad तालुका, म्हणजे हे ह्या रहिवासी ह्या वहिनी आहेत ना त्या mandangad तालुक्यामध्ये.
हे ह्या वहिनी आहेत त्या मंडणगडमधल्या.
तुमचं नाव काय?
वसरा प्रकाश कोकळे.
वस्त्रा प्रकाश कोकळे.
कोकळे.
तुम्ही कुठे? mandangad तालुक्यामध्ये.
mandangad mandangad.
आणि जर तुम्हाला जर तुम्हाला इकडे जर कुठे काय सामान आणायचं झालं, म्हणजे रेश-, राशन सामान असेल किंवा म्हणजे औषध पाणी असेल, तर तुम्ही कुठून आणता मग जाऊन?
हां, औषध पाणी आम्ही मा पालगड
पालगडमधून.
रेशन त्यांचं
पालगड जास्त
आणि तुम्हाला रेशन
बोलवलेलं.
रेशन बोलवली.
बोलवली म्हणजे म्हणजे mandangad तालुक्यामध्ये.
हा,
mandangad mandangad
म्हणजे आपण त्या साईडला बघितला तर आपल्याला mahad तालुक्यामधून, अं, विनेरेला आणायला जायचं झालं तर राशन, आणि या साईडला कुठे बोलवलीमध्ये
आमच्या रत्ना विनेरला रेशन
बोलवली बोलवली.
mandangad तालुक्यामध्ये. आणि इथली परिस्थिती अशीच आहे ना, रोजगाराची संधी नाही ना.
अशीच अशीच अशी नाही नाही काहीच नाही.
संधी नाही. हा, इथे पैसेचं म्हणजे काही
तर तुम्ही बघत असाल तर रोजगाराची संधी नाही. आणि आपल्यासोबत ना छोटी छोटी इकडे मुलं पण आहेत, तुम्ही पाहू शकाल. हा आहे ना तालुका, तो mandangad तालुका आहे, आणि ह्या साईडला तालुका आहे ना तो mahad तालुका आहे.
मारा तालुका
आणि पुढे जे दोन गावं आहेत ना ते काय तुळशीचा तुळस तुळशी devacha dongar आणि जामगे devacha dongar, ही गावं आहेत ना ही khed तालुक्यामध्ये आणि Dapoli तालुक्यामध्ये, असे चार चार तालुके आणि दोन जिल्हे हे आपण आलेले आहेत ना, ते तामाणे devacha dongar म्हणून गाव आहे.
ते तुळ तुळशी आणि जामगे देवाचा डोंगर आणि Dapoli मध्ये असणारे देवाचा डोंगर.
तर इकडे आपल्या इथे तुमचं नाव काय बेबी?
धनश्री दत्ताराम आखाडे.
धनश्री दत्ताराम आखाडे. तू कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला. आणि हो तुझं नाव काय?
बाई ये पुणे. ए पुरी ये.
सिद्धेश शिवाजी कोकले.
सिद्धेश शिवाजी कोकले.
कोकले.
तू कितवीला आहेस?
सहावीला.
सहावीला. मग इकडे शाळा आहे, शाळा कुठे जवळपास आहे की लांब आहे?
गंजी काढतो आता.
जवळपास आहे.
हा, जवळ आहे ते
जवळपास आहे. आणि कितीपर्यंत इथे शिक्षण आहे?
ये. व
आठवी पर्यंत.
आठवीपर्यंत.
बाई आई या बघू.
आठवीपर्यंत. आणि नंतर मग शिक्षण घेण्यासाठी कुठे जायला लागतं तुम्हाला?
जामगे हायस्कूलला किंवा आता मुंबईला जास्त
जामगे.
मुंबई
करून जामगे हायस्कूलला, म्हणजे आमच्या जाण्याचे प्रश्न होते जामगे हायस्कूलला, त्यामुळे तर पोरं मुलं कमी असल्यामुळं पण एक नाही दोन मुलं जाऊ शकत नाहीत
जामगे स्कूलला. बरोबर आहे. तर तुम्ही इकडे जरा थोडक्यात माहिती सांगायला आपल्यासोबत आहेत.
जामगे हायस्कूलला. आता आमचा सहा किलोमीटरमध्ये जामगे हायस्कूल आहे.
हा
आता त्याच्यामुळे एक जर विद्यार्थी शिकण्यासाठी तो जाऊ शकत नाही.
बरोबर आहे,
गाडीचा बंदोबस्त नसल्या, एसटीचा नाही, टमटम जाणाऱ्या सगळ्या दहा वाजता जातात, संध्याकाळी त्या टमटम दुपारी एकला दोनला येतात.
ये. ए पुरी.
मग त्या मुलांना संध्याकाळी येण्यासाठी काय मार्ग नाही.
मार्ग नसतो.
मग त्यामुळे आता आठवी झाल्यानंतर मुंबईला काय लोक आईबाप मुंबईला त्यांचं आहे ते मुंबईला घेऊन जातात.
तशी
म्हणजे इकडे एस टी महामंडळाची काही सोय सुविधा आहे
काहीच काहीच नाही,
काही सोय नाही
ना?
काहीच नाही,
काही सोय नाही.
नाही.
अजिबात नाही.
तर मित्रांनो खरोखर सांगतो, इकडे ना एस टी महामंडळाची दिवसातून एक ते दोन तरी फेऱ्या व्हायला पाहिजे, संध्याकाळी पाचची, अशी यांची मागणी आहे.
दोन फेऱ्या पाहिजे, सकाळी दहाची एक तर संध्या पाचची एक,
कारण एवढा आपण बघितलं येण्यासाठी ना रोड रोड तर चांगला आहे, आपण बघितलात इथे एस टी येऊ सुद्धा शकते, पण इकडे सुविधा नाही आहे, कारण मुलं आहेत ना शिक्षणासाठी मुंबईला जायला लागते मुलांना.
अशा मागण्या.
तर हे व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण इकडे सर्व गावकरी लोक आहेत त्यांच्या इकडनं
जर आपण सकाळी जर टमटममध्ये खाली आपल्या चिंचाली वगैरे विसापूरला कुंबळेला mandangad ला गेलो टमटमने वगैरे, तर संध्याकाळी जर पाचची गाडी एस टी असेल तर आपण दिवसभर कुठेही जर फिरलो तरी आपल्या गाडीच्या मार्गावरती आपण येऊ शकतो.
हां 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 येऊ शकतो, बरोबर आहे.
जर संध्याकाळी पाचची गाडी आपल्या देवनागरला जाणारी आहे
हम्म, बरोबर आहे ना.
हां
तर लोक कुठेही गेले तरी पण संध्याकाळी त्या टायमाला येऊ शकतात.
येणार नाहीतरी
नाही बरोबर आहे,
आता आमच्याकडे टमटम वगैरे जातात पाच, आता जाणार त्या दुपारी दोनला बाराला घरी येतात,
आम्हाला पाचशे रुपयाची गाडी करून आणि रिटर्न आम्हाला यायला लागतं.
बरोबर आहे,
संध्याकाळी येतं मला पायी परत पाचशे रुपयाची रिक्षा करून यावं लागते.
नाही बरोबर आहे.
अशामुळे काही गोष्टी तर परवडत नाहीत. मग
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपण गावकऱ्यांचं आहे ना सर्वांचं आपण त्यांचे काय जे हे केलं ना त्यांनी बोललंय ना त्यांची आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलं आपल्याला काय त्यांच्या ज्या मागण्या आहेत म्हणजे गावाकडच्या कुठली सुविधा नसल्या कारणाने इथे सगळी लोकं आहेत ना मुंबई साईडला धावतात. इथे नाही शिक्षणाची सुविधा आहे, ना इकडे रोजगाराची संधी आहे, ना इकडे एस टी महामंडळ आहेत. तर इकडे भरपूर अडथळे आहेत. तर मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण हा आहे ना सर्वात खूप सुंदर असा गाव आहे devacha dongar. तुम्ही इकडे एकदा तर नक्की या आणि इकडे नक्की एकदा निसर्ग सौंदर्य इकडचा अनुभवा. बघा या आजीच्या घरी थांबलेलो आम्ही. आजीने आम्हाला मस्त की चहा वगैरे दिली आणि चहा पिऊन आहे ना इकडे सर्व आपल्याला आपुलकीची माणसं भेटतात. आम्हाला आजीने आग्रह केला चहा पिण्यासाठी ना आजी, तर चहा पिऊन जा. तर चहा पिऊन जातोय. आणि छोट्या मुलांसाठी ना आम्ही खायला आणलेले इकडे मॅगी वगैरे आणलेले, मॅगी आणलेले आणि केली वगैरे आणलेली ते छोट्या मुलांना आम्ही दिली खायसाठी. आणि किती छोटी गोंडस मुलं. तुझं का नाव काय?
यश.
यश. तुझं नाव काय?
सिद्धेश.
सिद्धेश. तुझं?
आरती.
आरती. आणि तुझं?
धनश्री.
चला आता येऊ आम्ही मग.
होय.
चला, यांना भेटून ना खूप मजा वाटली. आणि आता आहेत ना आपण दुसरं गाव बघा म्हणजे दुसऱ्या वाडीमध्ये चाललो आहे, जिथे आपल्याला khed तालुका आणि Dapoli तालुका पाहायचा आहे. तर बघा इकडे संपूर्ण आपल्याला गावकरी आहेत ना त्यांनी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली आहे. दादा धन्यवाद तुमचं पण माहिती सांगितल्याबद्दल. थोडक्यात इकडे काकी आहेत, या आजी आहेत, वयस्कर आजी आहेत या, यांनी पण सर्वांनी आपल्याला संपूर्ण चांगली माहिती सांगितलेली आहे. आणि आपल्याला इकडनं ना आता पुढे एक गाव आहे, तिथे पण आपल्याला दोन जिल्हे म्हणजे ह्या साईडला आपल्याला दोन जिल्हे आपण पाहिले, एक रायगड आणि या साईडला रत्नागिरी, mandangad आणि mahad. तर इकडे पुढे गेल्यावर ना आपल्याला khed आणि Dapoli या साईडला आपण जाऊन थोडीशी माहिती घेणार आहोत. तिकडे पण पुढे जाऊया आपण आणि पुढे चौकशी करूया आपण की आपल्याला कुठला khed तालुका आणि Dapoli तालुका. तर चला बघूया पुढे जाऊन आपण. हे बघा इकडे ना आपल्याला आता जायचं तुळशी devacha dongar. इकडे इथे धनगरवाडी आहे, या इकडे आपल्याला जामगे devacha dongar आणि तुळशी devacha dongar आहे ना, इकडे आपल्याला आतमध्ये गावामध्ये एंट्री करायची आता.
रोड गेलाय तिकडे.
हे बघा आता ना फायनली आपण येऊन पोचलो ते म्हणजे तुळशी devacha dongar. आणि इकडे पण थोडी घरं दिसतात आपल्याला. तर चला आपण यांच्याकडनं पण माहिती करून घेऊया आपण की या साईडला काय परिस्थिती आहे तिकडे.
हे बघा, आता आपण आहे ना इकडे तुळशी देवाचा डोंगर ना दादा, हे दादा आहेत ना शेतामध्ये काम करत होते, तिकडे शेतामध्ये काम करतायत.
हा, तुळशी देवाडोंगर.
आजी आहे ती आपली ताई तिकडे दिसते आपल्याला. आणि इकडे शेती लावलेली आहे दादांनी. आणि इकडे आपला दादा भेटले. दादा तुमचं नाव काय पूर्ण?
गणेश रामचंद्र लुगारे.
लोगारे.
हा,
अं, अं, गावाचं नाव काय?
तुळशी बुद्ध देवाडोंगर इथे.
तुळशी बुद्रुक devacha dongar.
हा हा.
आणि तुम्ही व्यवसाय काय करता दादा?
मी असं दूध धंदा आणि शेती.
दूध धंदा आणि शेती.
शेती. हा
तर तुम्ही आम्हाला असं समजलं की दादा ह्या वाडीमध्ये अं, khed तालुका आणि Dapoli तालुका पडतो,
हा, इथे बाजूलाच असं Dapoli, आम्ही Dapoli बाजूलाच आहे, बाजू.
बाजूलाच आहे. कुठे जरा दाखवता का आम्हाला?
तेव्हा काय समोर तिथे.
चला आपण दादांच्याकडनं बघूया कुठे आहे तो आता. अं, khed आणि Dapoli तालुका म्हणजे इथे बाउंड्री आहे का दादा?
हा, बाउंड्री ही झाडांची बाउंड्री आहे, निगडीची झाडं आहेत ना, ती बाउंड्री आहे.
हां, तर चला बघूया आपण आता khed आणि Dapoli तालुक्याची बाउंड्री आपल्याला पाहायची आहे. हे दादा आपल्याला दाखवत आहेत. आणि यांचे आहेत ना इथे मला वाटते किती दादा तरी पण हे राहणीमान किती आहे, ते घरं किती आहे तरी पण अंदाजे?
खेडमध्ये बघायला पस्तीस घर आहेत, पण इथं दहा बारा घर आहेत.
इथे दहा बारा. म्हणजे तुम्ही कुठल्या तालुक्यामध्ये पडता?
हो, मी khed khed हा,
खेडमध्ये. आणि खेडमध्ये किती घरं आहेत?
पस्तीस घर आहेत.
पस्तीस घरं.
हा, Dapoli म्हणजे पंचवीस तीस आहेत.
आणि Dapoli याच्यामध्ये पंचवीस घरं. मग कुठला Dapoli तालुका आहे बाउंड्री?
हा Dapoli इथे, याच्या तिकडे Dapoli, जामगे Dapoli. ही झाड निगडी झाडं आहेत.
म्हणजे हा रोड गेलाय तो Dapoli.
हा, Dapoli Dapoli khed.
आणि हा कुठला आहे दादा? हा khed.
हा
म्हणजे हा इकडची बाउंड्री आहे ना, म्हणजे ही झाडं दिसतात ती काय, ही निगडीची झाडं दिसतात ना पुढे, हे khed, अं, khed ना, khed तालुका.
हा हा, निगडी झाड आहे. हा, khed. हा हा
आणि या साईडला आहे Dapoli तालुका.
हा
आणि दादा मग तुम्हाला जर अं, कुठलं सा म्हणजे राशन सामान भरायचं असेल किंवा अं, दवा पाण्यासाठी कुठं जायचं असेल तर तुम्ही कुठं जाता मग?
हा. पालगड किंवा khed. पालगड इथून हा अठरा किलोमीटर पालगड आहे आणि इथून छत्तीस किलोमीटर khed आहे.
पालगड किंवा khed? हां, छत्तीस किलोमीटर khed आहे.
हा,
आणि मी काय दादा बोलतो, इकडे आम्हाला असं समजलं की अजूनपर्यंत इथे एस टी महामंडळ येत नाही.
नाही नाही,
तुम्हाला असं वाटतं का दादा इथे एस टी महामंडळ यावे म्हणून?
एस एस टी यायलाच पाहिजे, म्हातारे लोक आहेत इकडे बरेच म्हातारे.
म्हातारे लोक आहेत ना.
हा,
आणि आम्हाला असं पण समजलं की इकडची लोक आहेत ना बहुतेक तरी आहेत ना इथे रोजगाराची संधी नसल्यामुळे आणि एस टी महामंडळ नसल्यामुळे अं, मुंबई ठिकाणी जास्त लोक गेलीत आहेत.
हो मग हो, बहुतेक घर बंदच केलेत ना, मुंबईत जातात.
ही परिस्थिती खरी आहे ना दादा? आपण हे बघा दादांकडे बघून आपण दादा आपल्याला संपूर्ण माहिती सांगतात आहेत की कशी परिस्थिती आहे या गावामध्ये.
खरी आहे, खरी आहे.
ते इकडे आहे ना मस्त इकडे आहे ना गुरं बिरं आहेत ना इकडे मस्त की चारायला आले आहेत. आणि या दादांनी इकडे घेऊन आले चारायला. दादा तर आपल्याला दाखवा इकडे कुठे बाउंड्री आहे ती आपल्याला. तुम्हाला दाखवतो khed तालुक्याची बाउंड्री आणि Dapoli तालुक्याची बाउंड्री तुम्हाला दादा दाखवणार आहेत.
इकडे khed आहे, हे khed तुझ्यासाठी.
कुठल्या साईडला khed आहे? या साईडला khed, म्हणजे ह्या रोडच्या ह्या पलीकडे काय, म्हणजे ही बाउंड्री आहे.
हा हा हा, पलीकडे ही बाउंड्री. हा,
ही रोड आहे ना याच्या साईडला khed. आणि Dapoli कुठे आहे? हे बघा ह्या ह्या साईडला Dapoli आहे.
तिकडे डाव्या बाजूला दाप Dapoli आहे, Dapoli.
म्हणजे ही गुरं वगैरे चरतात ती Dapoli साईड काय, ही दापोला तालुका आणि त्या साईडला आहे तो khed.
हा, khed.
तर या दादांनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि बघा इकडे ना सर्व निसर्ग सौंदर्य बघाल ना तर एकदम अप्रतिम, कारण पूर्ण हिरवगार रान आणि त्याच्यामध्ये वरती धुकं. आणि हे आपल्याला गाई गुरं असतात ना हे आपल्याला कोकणात प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात.
वाटतच असतो.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं, तुम्हाला पूर्ण संपूर्ण devacha dongar, तुम्हाला पूर्ण गाव मी दाखवलं, त्या गावामध्ये चाललेली काय परिस्थिती आताची ती तुम्हाला संपूर्ण दाखवली. आपल्या दादानी पण माहिती दिली. आपण वरच्या वाडीमध्ये गेलो, तिकडे आपल्याला आजी परत दुसरे दादा भेटले तांबाने devacha dongar या वाडीमध्ये, तिकडे पण आपल्याला माहिती मिळाली. इकडे आपल्या साजिद भाई सोबत. साजिद भाई, तुम्हाला कसं वाटलं फर्स्ट टाइम इकडे आला, तुम्हाला काय एक्सपिरियन्स वाटतो इकडचा?
यश, मी तुला बोलतो, मला आहे ना आजचा जो आपला येण्याचा इथे हे होता ना जबरदस्त, का की मला नाही माहीत का लोकांना माहीत असेल, इथले हे जे चार तालुके आणि दोन जिल्हे आहेत ते, आणि इथली जी माणसं आहेत ना ती बोलायसाठी भर एक नंबरात चांगली माणसं आहेत, साधी बोली माणसं बोललास तरी चालेल.
हा हा दोन जिल्हे, साधी भोळी माणसं,
आणि दुसरी बात, ह्या जो आहे हे आहे ना devacha dongar, इथे एस टी आहे पाहिजे यश. का हे इथली जी मुलं आहेत, हे इथली जाणारी लोकं आहेत, ते स्पेशल गाडी करून जातात कुठे जायचं असलं ते.
बरोबर आहे.
एस टीची सेवा ही इथं पाहिजेच, एक नंबर.
तर बघितलं, साजिद भाईंना पण एकदम बरं वाटलं आणि दादानी आपल्याला थोडक्यात माहिती दिली. तर इथे एस टी महामंडळाची सेवा आहे ना आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. मग ती कुठल्याही तालुक्यातून होऊ दे, mahad तालुक्यातून होऊ दे, mandangad होऊ दे, khed होऊ दे किंवा Dapoli तालुक्यातून. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला सांगा आपल्याला ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, हा devacha dongar हा गाव तुम्हाला कसा वाटला, तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही व्हिडिओ आहे ना लोकांपर्यंत पोहोचलीच पाहिजे, तर व्हिडिओला जास्तीत जास्त सहकार्य करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, आता भेटू आणखीन एका नवीन लोकेशनला अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, रजा घेतो तुमची.